हो रिपोर्टरे गेले तुम्ही आईली काल

ডুমেণ্ট বাবলাবোধ কৰা

जय महाराष्ट्र सर्वप्रथम आज या ठिकाणी बच्चूकड साहेब आल्यानंतर आम्ही काळे अन्याय करत आहे आणि सोलापूर शहरात गुटकेवाले झाले मटकेवाले झाले आता मशिदीकडनं खंडणी मागत आहे या मागणी खंडणी मागणी मागणी केल्यामुळं आम्ही आज बच्चूकड साहेबांना भेटलो आणि सा, त्यांना सदिश्चित पूर्ण सांगितलं की आज तुमचं कार्यकर्ता प्रहार संघटनेचं नाव घेऊन आमच्या मशिदीला ट्रस्टीला पाच लाख रुपये खंडणी मागत आहे आम्ही वारंवार पोलीस प्रशासन पोलीस कमिशनर साहेब आयुक्त आले आणि महानगरपालिकेच्या साहेबांना पण सुद्धा आम्ही कंप्लेंट केली आहे की हा माणूस बेकायदेशीर तिथं खोका बनवून म्हणजे ती जागा हडप करण्याचं कराले आहे तर त्यासाठी आम्हाला तुम्ही या जागेला रिकामी करून द्यावे व ह्याच्यावर खंडणीचे गुन्हा दाखल करावे पण खाली म्हणा अत्यंत षड्यंत्रकारी माणूस असून त्यांनी पोलीस प्रशासनावर दबाव आणत आहे का फक्त या कारण एकमेव आहे की प्रहार संघटना माझी आहे माझे भलते लोक माझे ओळखीचे आहे नेते मंडळी माझी आहे माझ्याकडे पैसे तप्पावर आहे पोलीस प्रशासनाला मी किशात ठेवतो अशी गोष्टी मशीदमध्ये येऊन सगळ्यांसमोर बोलले आहे आणि आम्हाला अशी धमकी चेतावणी दिली आहे की आम्ही मशीद जागा कधी सोडणार नाही हे आमची बाबदाती जागा आहे आम्ही कायमस्वरूपी तर राहणार तुम्हाला काही करायचं ते करा या पद्धतीने आम्हाला धमकी दिली आहे यासाठी मी महाराष्ट्र राज्य वक मंडळमध्ये वारंवार तक्रारी अर्ज दिलेला आहे ट्रिब्युनल कोर्टामध्ये सुद्धा केस टाकलेला मी या गोष्टीसाठी त्याच्याकडे कुठल्याही प्रकारचा पुरावा नाही खालीद ना कुठल्याही जागेचं त्यांनी सुबत, सुबत, का मस्जिदासोबत ट्रस्टीसोबत व्यवहारसाठी कागदपत्र केलेलं आहे किंवा मस्जिदला कोणी कुठली देणगी आणि भाडे देत नाही उलट त्यांनी आमचे जेवढे शेजारी लोक राहतात त्यांच्याकडून सहा सहा हजार सात हो सहा हजार रुपये संदा जमा करून स्वतःच्या फायद्यासाठी औरंगाबादला फिरायला जात आहे औरंगाबादला नुसतं नावासाठी की मी वकबोर्डला चाललो मला देणगी द्या या या सगळ्या गोष्ट करत आहे आज मुख्याने सोलापूर शहरामध्ये काळी मशीद हे सगळ्यात जुनी आणि प्राचीन काळी मशीद आहे सांगितलं तुम्हाला पच्चूकांनी आम्हाला आश्वासन दिले की याच्यावर आम्ही शंभर टक्के काय कारवाई करू आणि आम्हाला सांगितले की विश्रामगृह या आम्ही तिथे भेटू आणि काय असेल ते पूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह करून काय कारवाई करू पुढची दिशा काय असणार तुमच्या अनुभवाची दिशा अशी असेल की आम्ही पोलीस आयुक्तांना भेटणार आहे आता सध्या आणि सांगणार आहे की यांनी पाच लाखाचे मला खंडेने वारंवार मागत आहे आणि आम्हाला त्रास देत आहे ह्याच्यापासून आम्हाला जीव धमकी येत आहे तर ह्याच्यावर कारवाई तुमचं माझं नाव अजर जमादार मी काळी मिशी ट्रस्ट उपाध्यक्ष आहे आणि वर्षानुवर्ष मी काळी मिशीची सेवा आहे सध्या